प्रत्येक नेता आपल्या आपल्या राज्याचं हित बघतो. प्रत्येक नेता स्वतःला खुर्चीवर बसण्यासाठी दुसऱ्या राज्याची मदत मागतो. पण ज्यावेळेस केंद्रीय नेता ज्यावेळेस वेगळ्या वेगळ्या राज्याला द्यायचं असतं, त्यावेळेस मात्र फक्त स्वतःच्या राज्यामध्ये स्वतःची घरं भरण्यासाठी, स्वतःचे पोट भरण्यासाठी सोय करून ठेवण्याचा कार्यक्रम करतात. होय, या देशाचे प्रधानमंत्री श्री Narendra Modi साहेब फक्त गुजरातचं हित बघतायत का हो? महाराष्ट्रातून तुम्हाला खासदार निवडून जास्त पाहिजेत, महाराष्ट्राची सत्ता सुद्धा तुम्हाला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सत्तांतर करायचं असेल किंवा पक्ष फोडायचे असतील, पहिलं लक्ष महाराष्ट्रावर असेल आणि मग सगळं जर तशाच पद्धतीनं असेल तर मग महाराष्ट्राविषयी एवढा दुजाभाव का? महाराष्ट्र एवढा पोरका आहे का? महाराष्ट्र एवढा करंट आहे का? महाराष्ट्रातले नेते स्वतःच्या हक्कासाठी भांडू शकत नाहीत, हे त्या नेत्यांचं दुर्दैव आहे. लाचार आहेत दिल्ली समोर, म्हणून महाराष्ट्राला काय मागत नाहीत. इतकी वाईट परिस्थिती असावी महाराष्ट्राची? महाराष्ट्रातील नेते किती कपाळ करंटे आहेत हे एकदा समजून घ्या. मग ते सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, महाराष्ट्राला मागण्याची हिंमत दिल्ली दरबारी जर तुमची नसेल तर तुम्ही नेते म्हणून घेण्याच्या सुद्धा लायकीचे नाहीत, असं माझं स्पष्ट मत आहे. या देशामध्ये 5 सेमीकंडक्टर युनिटला देशाच्या प्रधानमंत्र्यांनी मंजुरी दिली. ते पाचही युनिट कुठं गेले? त्या पाचही युनिटला कुठं मंजुरी मिळाली? त्या पाचही युनिटला देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कुठल्या वेगळ्या वेगळ्या राज्यांमध्ये त्या ठिकाणी मंजुरी दिली? तुम्हाला जर यादी वाचून दाखवली, पाचही राज्यांची यादी जर तुमच्या लक्षात आली तर तुम्हाला कळेल, जे जे महाराष्ट्रातले मोदी भक्त आहेत, जे जे महाराष्ट्रातील भाजप भक्त आहेत, जे जे महाराष्ट्रातील फडणवीस, शिंदे किंवा अजित पवार भक्त आहेत, त्यांना जबरदस्त झटका आहे हा मित्रांनो. कारण महाराष्ट्राच्या तोंडाला पाणी पुसलं आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्रातले नेते महाराष्ट्रात परदेशातून किंवा मोठे मोठे प्रोजेक्ट किंवा महाराष्ट्राला महासत्ता बनवण्यासाठी, महाराष्ट्राला बळकट त्या ठिकाणी करण्यासाठी आमचे सत्ताधारी आणि विरोधातले नेते किती कमनशिबी आहेत त्याचं उत्तम उदाहरण आहे. ठीक आहे, आता भाजपचे खासदार कमी झाले, महाराष्ट्राचे विरोधी पक्षाचे खासदार वाढले, पण ते सभागृहात जाऊन फक्त मूग गिळून गप्प बसणार आहेत का? हा सुद्धा संशोधनाचा विषय.
मी काही यादी वाचून दाखवतो आणि तुमच्या लक्षात येईल की या महाराष्ट्रावर देशातलं केंद्रीय मंत्रिमंडळ, प्रधानमंत्री आणि केंद्र सरकार कसा अन्याय करतं. जे जे तुम्हाला मूळ मुद्द्यापासून धर्माच्या नावावर किंवा तू बडा की मै बडा ह्या मुद्द्यावर किंवा जे महाराष्ट्राचे बेरोजगारांचे मुद्दे आहेत, नोकरीचा विषय असेल, महागाईचा विषय असेल, विकासाचा विषय असेल किंवा या सगळ्याच्या पेक्षा तुमचं आरोग्य, शिक्षण आणि नोकरी, विकास हा मुद्दा असेल, या सगळ्या विषयापासून तुम्हाला डायव्हर्ट केलं जातं आणि मग वेगळे वेगळे स्टेटमेंट करून तुम्हाला भुलवलं जातं. मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मी Santosh Shinde, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण तुम्ही युट्यूबवर असू द्या किंवा तुम्ही फेसबुकवर असा, तुम्ही आपण कनेक्ट राहिलं पाहिजे. जे जे महाराष्ट्राच्या विरोधात घडलं जातंय त्या महाराष्ट्राच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी तुमची माझी पहिली जबाबदारी, नैतिक जबाबदारी, ते आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. आपल्या महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांसाठी आपण भांडलं पाहिजे. नाहीतर उद्या मोठे मोठे उद्योग येतील सुद्धा आणि परत परप्रांतीय महाराष्ट्रात येऊन इथल्याच नोकऱ्या खातील सुद्धा. आमची पोरं मग 60-90 करत बोंबलत नेत्याच्या मागं पळतील. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकत नाही. आणि म्हणून तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. म्हणून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री अंधभक्तांचा, इथल्या हिंदुत्ववादी किंवा त्या विचारधारेच्या सगळ्यांचा श्वास, महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांचा पालनकर्ता, नेता आणि सबकुछ, या देशातल्या लोकांना भाषणाच्या जीवावर ज्यांनी वेड लावलं आणि भाषणावरच जुमलेबाजी करूनच या देशातली तिसऱ्यांदा सत्ता मिळवली. पहिली दोन सत्ता त्यांच्या पक्षाची होती, आता मात्र एनडीएची सत्ता आहे. आता ते भाजपची सत्ता म्हणू शकत नाहीत. इतकी ताकद विरोधकांची झाली आणि सत्ताधारी हतबल झाले. त्या सगळ्या नेत्यांचे सर्वोच्च नेते माननीय देशाचे प्रधानमंत्री श्री Narendra Modi साहेब हे खरं तर देशाच्या विकासाचा त्यांनी विचार केला पाहिजे. परंतु मी सुरुवातीपासून सांगितलं की त्यांनी जे काही 5 सेमीकंडक्टर युनिट या देशामध्ये त्या ठिकाणी ज्या राज्यांना दिले, ती 5 राज्य, त्या 5 सेमीकंडक्टर युनिट ज्या राज्यांमध्ये गेले ते राज्य कोणते आहेत? महाराष्ट्र नाही, कर्नाटक नाही, पंजाब नाही, हरियाणा नाही, दिल्ली नाही, जम्मू काश्मीर नाही, झारखंड नाही, कुठलंच राज्य नाही, कुठलंच नाही, भाजप शासित राज्य सुद्धा नाही. ते फक्त मोदी साहेबांचं गुजरात आहे, ज्या गुजरातला 5 सेमीकंडक्टर उद्योग त्या ठिकाणी गेले, मंजुरी दिली पाचवी. प्रधानमंत्री श्री Narendra Modi यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळानं गुजरातमधील सानंद येथे सेमीकंडक्टर युनिट स्थापन करण्याचा केन्स सेमिकॉन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. हा पाचवा उद्योग आहे, पाचवा युनिट आहे. एवढूसं राज्य आहे गुजरात, ज्या गुजरातचा देशाचा प्रधानमंत्री गुजरातचा, देशाचे गृहमंत्री गुजरातचे, अख्खा देश ह्या दोघांच्याच हातात आहे. आणि सगळे उद्योग प्रोजेक्ट कुठं चालले? गुजरातला. काय महाराष्ट्रातल्या नेत्यांनो, काय मिळतंय तुम्हाला? आत्मपरीक्षण करा. आणि ह्या सगळे जे काही आतापर्यंत याच्या अगोदर जे मंजूर झालेले सुद्धा जे प्रोजेक्ट आहेत ते ऐकून सुद्धा तुम्हाला झोप येणार नाही. त्याचं कारण सुद्धा असं आहे, सगळं महाराष्ट्रातून पळवलं, तुम्हाला काय दिलं? अदानी अंबानी ही सुद्धा अदानी अंबानी सरकारचे लाभार्थी आहेत. अंबानी तर सांगतात होय मी गुजरातचाच आहे, सगळं गुजरातला, सगळं गुजरातला. मग तुम्हाला आम्हाला काय, तुमच्या आमची पोरं ह्यांच्या पक्षाचे झेंडे घेऊन मोदी की जय मोदी की जय म्हणायला, इथपर्यंत आमच्या महाराष्ट्राची इज्जत, वाईट वाटतं. गुजरातला जे 5 सेमीकंडक्टर युनिटला मंजुरी केंद्र सरकारने दिली, पाचवी सुद्धा आता मी सानंद मधली सांगितली, त्याच्या अगोदरचे सुद्धा ऐका. सानंद गुजरात कोणता सेमीकंडक्टर युनिट आहे? सानंद गुजरातमध्ये पहिला सेमीकंडक्टरला मंजुरी दिली तो आहे मायक्रोन टेक्नॉलॉजी. शेकडो नाही, हजारो नाही, लाखो रोजगार तिथं उपलब्ध होतील, पण ते कुणाला मिळणार? गुजरातला, महाराष्ट्राला नाही. माननीय प्रधानमंत्री मोदी साहेब हे भारताचे, इंडियाचे किंवा आपल्या देशाचे प्रधानमंत्री आहेत का एका गुजरातचे आहेत का मुख्यमंत्री पदातून ते अजून बाहेर निघत नाहीत? हा एक विचार करण्यासारखं किंवा संशोधनाची गोष्ट आहे. दुसरा सेमीकंडक्टर युनिट ज्याला कॅबिनेटने मंजुरी दिली केंद्राच्या, तो सुद्धा ढोलेरा, गुजरात, टाटा इलेक्ट्रॉनिक्स या कंपनीचं युनिट त्या ठिकाणी मंजुरी दिली गेली. म्हणजे टाटा सुद्धा पळवलं कुठं? गुजरातला. तिसरा सेमीकंडक्टर प्रोजेक्ट हा मोरीगाव, गुजरात. तिथं सुद्धा कुठला सेमीकंडक्टर प्रोजेक्ट आहे, कुठल्या कंपनीचा? टाटा इलेक्ट्रॉनिक्स. म्हणजे दोन टाटा गुजरातला पळवले, दोन सेमीकंडक्टर युनिट गुजरातला पळवले. म्हणजे एक सानंद, दुसरा ढोलेरा, तिसरा मोरीगाव, तिन्ही गुजरात. सॉरी, मोरीगाव आसाम. चौथा सेमीकंडक्टर प्रोजेक्ट आहे सानंद, गुजरात, जो सीजी पॉवरचा सेमीकंडक्टर प्रोजेक्ट आहे, तो सुद्धा गुजरातला पळवला गेला. आणि सगळ्यात महत्वाचं, पाचवा सेमीकंडक्टर ज्याला आता मंजुरी दिली तो सुद्धा सानंद, गुजरात, केन्स सेमिकॉन. म्हणजे पाच पैकी चार हे गुजरातला आणि पाचवा आसामला. म्हणजे महाराष्ट्राच्या हातावर फक्त चुना. नेत्यानो, त्यांच्या कार्यकर्त्यांनो, त्यांच्या चेल्याचा पट्ट्यांनो, तुम्ही आम्ही आपण सगळे बसा चुना लावून बोंबलत. महाराष्ट्रातल्या तरुणांना काहीच मिळणार नाही, राज्यातल्या तरुणांना आपल्या महाराष्ट्रातल्या काहीच मिळणार नाही. फक्त आणि फक्त ह्यांचा जय म्हणायचा असेल तर या गोष्टीचा विचार करा. जर कॅबिनेटच्या मंत्रिमंडळामध्ये देशातल्या सगळ्या राज्यांचा विचार करणं अपेक्षित आहे, फक्त गुजरातचा त्या ठिकाणी विचार आणि अभ्यास केला जातो, याचा अर्थ या राज्यामध्ये अर्थात महाराष्ट्रातल्या लोकांना शून्य किंमत आहे. सेमीकंडक्टर, अहो महाराष्ट्रातलेच 5 प्रोजेक्ट सुद्धा गुजरातला पळवले. सहज मान्य मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या दोन लाडक्या उपमुख्यमंत्र्यांनी सह्या केल्या आणि तो प्रोजेक्ट पाचही फॉक्स वेदांतापासून सगळे गुजरातलाच पळवले. याचा अर्थ महाराष्ट्रातल्या लोकांनी आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे, याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही. वाईट वाटतं, म्हणजे महाराष्ट्र द्रोही नेते म्हणायचं का महाराष्ट्राला विसरले नेते म्हणायचं का महाराष्ट्राला गृहीत धरलं जात नाही असं म्हणायचं किंवा भविष्यात कधीच महाराष्ट्रातला नेता दिल्ली दरबारी मोठा होऊ शकत नाही असं म्हणायचं, हे फक्त लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.